या दोन चार जणांनी खून केला अरे हमे मालूम आहे ना शिशा कैसा टुटाय तो हमे मालूम आहे खोजदाज करून मास्टर माइंड कोण आहे सूत्रधार कोण आहे प्रमुख कोण आहे आणि पुढची मागणी जशी आज सीआयडी कडनं केली आपण मागणी करणार आहोत ज्या दिवसापासून ज्या दिवशी जगदीशचा खून झाला त्या दिवसापासून सगळ्या पोलीस अधिकाऱ्यांचे सीडीआर काढा कोण कुणाशी बोललंय कोण कुणाशी बोललंय आणि हे करणार आहोत हे बाबासाहेब आंबेडकर करणार आहेत त्यांचे कार्यकर्ते करणार आहेत त्यांचे कार्यकर्ते करणार कर आहेत ही लढाई अशी तशी नाही आहे ही लढाई अशी तशी नाही आहे दोन हाताच्या लढाईमध्ये कुणी आमच्या नादाला लागत नाही लागतय का आता सांगितलं ना दोन गिलन दोन पारदी गावात घुसले तर आठ गाव जाग जागा होत की नाही पोलिस पण सिट्ट्या मारू मारू जागा देत रात्र आता दोन लढाई दोन हाताच्या लढाईत आमचा पराभव कुणी करणार नाही मित्रांनो आमचा लेक मारलाय पोरगा मारलाय कार्यकर्ता मारलाय त्याचे मारेकरी जोपर्यंत फासावरती लटकत नाही तोपर्यंत हा लढा शांत बसणार आज मोर्चा झाला अनिल भाऊ सावध व्हावं लागेल काका जागे होतील आमदार खासदार मंत्री तुमच्याकडे येतील काही दलाल आमच्या भगिनीच्या पाया पडतील आणि सांगतील जगदीश गेलाय आता पोरांचं भवितव्य बघा काहीतरी घ्या तो काय परत येणार आहे का असंच आमच्या सोमनाथ सूर्यवंशीच्या आईला सांगितलं गेलं खरंच ते दहा लाख कबूल केल्या तो आणि चेक घेऊन गेले त्या माऊलीनं दहा लाखाला ठोकर मारली लाच मारली आणि माझ्या सोमनाथला न्याय मिळाला पाहिजे तुमच्या तोंडात शब्द आहे की माझ्या जगदीशला न्याय मिळाला पाहिजे आणि तो न्याय कधी मिळेल जेव्हा या हराम गोविंद पाटला सह सगळे फासावरती जातील त्या दिवशी त्या लेकरांना त्या माऊलीला या बाबांना न्याय मिळेल मित्रांनो ही लढाई आपल्याला शांत ठेवायची रेक्षित चालू ठेवायची खूप योजी आपण आलोय आम्ही सातत्यानं सोबत तुमच्या तुम्ही एकटे नाही आहात वंचित भाऊ दे आदरणीय बाळासाहेब आंबेडकर कुठपर्यंत तुमच्या सोबत आहेत जोपर्यंत तुम्ही आमच्या सोबत आहात जोपर्यंत तुम्हाला वाटतं जगदीश जगदीशला न्याय मिळाला पाहिजे तोपर्यंत आम्ही तुमच्या सोबत आहोत कधी चाळीस जाव ज्या पुढचं तर नियोजन बाळासाहेबांनी सांगितलंय कोण आमदार कोण डीवायसपी कोण पोलीस कायद्याचं सांगितलं अरे बाबा जबाब घ्या तक्रार आहे ना लडकाय ना गोविंद पाटील आमदाराचा बोल अडका ना दादा भूषण मंत्र्याचा अरे पण जबाब घ्या तपासामध्ये त्याला अटक करू नका सोडून द्या ना पण त्यांचा जबाब तर घ्या काय म्हणते ते तर सांगा मित्रांनो या ठिकाणी हे सगळे आपले जे लिंग समाजाचे किंवा आपल्या आप समाजाचे हा मला एक रुपया लागू दिलेला नाही का आणि प्रत्यक्ष आंबेडकर बाबापर्यंत प्रकाश आंबेडकर पर्यंत गेलो तरी मला रुपया लागू दिला नाही आणि माझ्या गावातून माझे आदिवासी आपले आदिवासी जय भीम यांनी मला अजून रुपयाचा खर्च लागू दिलेला नाहीये आणि हे माणसं येत हे माणसांनी मला पुण्यापर्यंत नेलं प्रकाश आंबेडकर पर्यंत पण मला रुपया लागू दिला नाही किंवा रुपयाचा खर्च करू दिला नाही मला रुपयाचा काही खौजी दिले नाही मित्रांनो मी त्याचा फार आभारी आहोत तुम्हाला किती दुःख झालंय त्याची जाणीव आम्हाला ज्याच्यातला ज्याच्या घरातला तरणाबांड पोरगा जातो त्याचा आधार जातो त्याचं दुःख आपण कशानेच वर्णन करू शकत नाही हामखोर पोलीस अधिकाऱ्यांना त्याची लाज वाटली पाहिजे त्या आपण काय करा दिलो तुम्ही ज्या पद्धतीनं सांगितलात की बाळासाहेबांनी या कार्यकर्त्यांनी रुपये लागू दिला नाही आज जाहीर करतो की शेवटपर्यंत तुम्हाला रुपये लागू देणार नाही वंचित बहुजन बाळासाहेब आंबेडकर तू माझ्याबरोबर जगदीश च मारे अटक